सस्नेह नमस्कार. कै लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालय, परळी वैजनाथ आयोजित स्वर्गीय शामरावजी देशमुख स्मृती समारोह 2025 या स्मृती समारोहाचे उद्घाटन गुरुवार दिनांक 30/1/2025 रोजी सकाळी 10:30 माननीय व्यंकटेश मुंडे, तहसीलदार, परळी वैजनाथ यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. याच दिवशी म्हणजे गुरुवार दिनांक 30/1/2025 वेळ सायंकाळी 6 वाजता निमंत्रितांचे कविसंमेलन संपन्न होणार आहे. त्यात प्रामुख्याने माननीय प्रभाकर साळेगावकर, माजलगाव, प्राध्यापक डॉक्टर मुकुंद राजपंखे, अंबाजोगाई, माननीय अरुण पवार, परळी वैजनाथ, माननीय गोपाल मापारी, अकोला, माननीय दिवाकर जोशी, परळी वैजनाथ हे निमंत्रित कवी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक 31/1/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता माननीय अरविंद जगताप, मुंबई यांचे गोष्ट छोटी डोंगरा एवढी या विषयावर व्याख्यान संपन्न होणार आहे. जवळपास 14 चित्रपट, गीत लेखन आणि चला हवा येऊ द्या फेममधील पत्रास कारण की याचे लेखन करणारे माननीय अरविंद जगताप यांचं व्याख्यान ऐकण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. तरी संस्थेचे ज्येष्ठ संचालक माननीय अनिलरावजी देशमुख, अध्यक्ष माननीय संजयजी देशमुख, सचिव माननीय रवींद्रजी देशमुख, कोषाध्यक्ष माननीय प्रसादजी देशमुख, प्राचार्या तथा संचालिका डॉक्टर विद्या देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमास बहुसंख्य रसिक श्रोत्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात येत आहे. नक्की या.
आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद.